असहकार चळवळ, non-cooperation movement, ही भारतीय स्वातंत्र्य संग्रामातील एक महत्त्वाची घटना होती. महात्मा गांधी यांच्या नेतृत्वाखाली ही चळवळ सन 1920 मध्ये सुरू झाली. या चळवळीचा मुख्य उद्देश ब्रिटिशांकडून भारताला पूर्ण स्वातंत्र्य मिळवणे हा होता. या चळवळीत गांधीजींनी भारतीयांना ब्रिटिश सरकारशी कोणत्याही प्रकारे सहकार्य न करण्याचे आवाहन केले. चळवळीतील प्रमुख टप्पे आणि कार्यक्रम. सरकारी पदव्या आणि मानद उपाधींचा त्याग. भारतीयांनी ब्रिटिश सरकारने दिलेल्या सर्व पदव्या आणि सन्मानांचा त्याग केला. सरकारी नोकऱ्या आणि शिक्षण संस्थांवर बहिष्कार. लोकांनी सरकारी नोकऱ्या सोडल्या आणि विद्यार्थी सरकारी शाळा महाविद्यालयांमध्ये जाणे बंद झाले. त्याऐवजी राष्ट्रीय शाळा आणि विद्यापीठांची स्थापना करण्यात आली. परदेशी वस्तूंवर बहिष्कार. भारतीयांनी परदेशी कपडे आणि इतर वस्तू जाळल्या आणि स्वदेशी उत्पादनांचा वापर सुरू केला. अहिंसेचे पालन. ही चळवळ पूर्णपणे अहिंसक स्वरूपाची होती. गांधीजींनी कोणत्याही प्रकारच्या हिंसेला सक्त विरोध केला. चळवळीचा शेवट. फेब्रुवारी 1922मध्ये उत्तर प्रदेशातील चौरी चौरा गावात एका हिंसक घटनेमुळे या चळवळीला धक्का बसला. संतप्त जमावाने एका पोलीस ठाण्याला आग लावली, ज्यात अनेक पोलीस कर्मचारी मारले गेले. या घटनेमुळे व्यथित होऊन गांधीजींनी असहकार चळवळ थांबवण्याचा निर्णय घेतला. असहकार चळवळ जरी पूर्णपणे यशस्वी झाली नाही, तरी तिने भारतीय स्वातंत्र्य चळवळीला एक नवीन दिशा दिली. तसेच भारतीयांमध्ये एकता आणि आत्मविश्वासाची भावना निर्माण केली, ज्यामुळे भविष्यात अनेक मोठ्या चळवळींचा पाया रचला गेला.